अगदी स्टेशनवरून देखील हे इथे बघा हा किल्ला आपला दिसतोय, अगदी हाकेच्या अंतरावरती आहे. गड जिंकण्यासाठी लढाया व्हायच्या राजसत्तांमध्ये आणि जिथे लढाया व्हायच्या आणि अनेक वीर धाराधरती पडायचे, त्यांना वीरमरण यायचं, त्यांचं स्मरण राहावं म्हणून त्या लढाईच्या जागेवरती त्यांच्या स्मृतिप्रतीर्थ असे वीरगळ स्थापन केले जायचे. अनेक अवशेष आहेत किल्ल्यावरती ज्याचे जतन होण्याची गरज आहे. बराचसा दुर्लक्षित किल्ला आहे मित्रांनो, कारण ह्याच्या आजूबाजूचे किल्ले आपण बघितले, सुधागड, सरसगड, इकडे खूप सारे पर्यटक येतात, पण अवचितगड, घोसाळगड छोटेखानी किल्ले आहेत. इकडे जर वर्दळ वाढली तर ह्या किल्ल्यांकडेही सगळ्यांचं लक्ष जाईल आणि या किल्ल्याचं काही प्रमाणात संवर्धन केलं जाईल. हा जो शरभ प्राणी हा काहीसा काल्पनिक वाटतो आपल्याला. त्याचं जे तोंड आहे ते सिंहाचं आहे, सिंहासारखे शेपूट आहे. आपल्याला इथे दोन पंख दिसतील, तर पंख असलेला प्राणी आहे. काही ठिकाणी आपल्याला या शरभाच्या चार पायांमध्ये चार हत्ती दाखवले जातात. याच्यावरून हा शरभ प्राणी किती शक्तिशाली असेल याचा आपल्याला अंदाज येतो. खांबावरती एका योद्ध्याचं चित्रण करण्यात आलंय. सांगितलं जातं की इथे वीर बाजी पासलकरांचा वावर होता आणि त्यांचीच हे समाधी किंवा स्मृतीस्थळ आहे. तर हा गड करून आपण जर रेंज ट्रेक करायचा असेल तर रोह्याला घोसाळगड, वीरगड असे अनेक किल्ले आहेत जे एका दिवसामध्ये आपण आपलं स्वतःचं वाहन असेल तर कंप्लीट ट्रेक करू शकतो हे सगळे किल्ल्यांचे. आता आपण nidhi स्टेशनला उतरलो आहे. रोह्याच्या अगोदर हे स्टेशन आहे. अगदी स्टेशनवरून देखील हे इथे बघा हा किल्ला आपला दिसतोय. इथून 10 ते 15 मिनिटांमध्ये आपण बेस विलेजला पोहोचणार. मी आणि अजय आलो होतो ट्रेनने आणि आपले अजून दोन सहकारी बाहेर थांबलेत, तिकडे बाईकने आले, ते आपल्याला भेटतील आणि मग आपला प्रवास सुरू होईल ह्या आपल्या अवचितगड किल्ल्याचा. nidhi स्थानकातून 15 ते 20 मिनिटांमध्ये आपण मेढे या गावामध्ये पोहोचतो आणि मेढे गावामध्ये विठ्ठल आळीतून आपल्या अवचितगडाच्या ट्रेकला सुरुवात होते. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितले होतं, मी आणि अजय आलो होतो ट्रेनने आणि आपले अजून दोन सहकारी आपल्याला इथे भेटलेत, सागर आणि सागर पी. दोन सागरात बालपणीचे मित्र, खूप दिवसांनी आम्ही या ट्रेकला आलेलो आहोत आणि हे सगळं प्रवास वर्णन, किल्ल्याचा एकूणच इतिहास मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर आटोपशीर किल्ला आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कनेक्टेड राहा. बघा इथे आल्यानंतर इथे एक विहीर लागेल मोठी आणि ह्या विहिरीच्या अगदी मागे या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा बोर्ड लावला आहे आणि गडाकडे जाण्याचा मार्ग तिकडे फलक लावला आहे झाडाला. तर हा गड करून आपण जर रेंज ट्रेक करायचा असेल तर रोह्याला घोसाळगड, वीरगड असे अनेक किल्ले आहेत जे एका दिवसामध्ये आपण आपलं स्वतःचं वाहन असेल तर कंप्लीट ट्रेक करू शकतो हे सगळे किल्ल्यांचे. किंवा रेंज ट्रेकसाठी ह्या परिसरामध्ये खूप सारे किल्ले आहेत. गडाकडे जाणारी वाट मळलेली आहे चांगली, आजूबाजूला दाट झाडी आहे, तरी ऊन जरी असलं, आत्ता 12 वाजलेत आणि दुपार आहे, पण आपल्या डोक्यापर्यंत ऊन पोचत नाही. एकदम शांत वातावरण, आजूबाजूला पशुपक्ष्यांचे आवाज असतात आणि एक वेगळा गारवा आहे या वाटेने जाताना, तर थकायला होत नाही. आता आम्ही ऑलमोस्ट एक पॅच चढलो आहे, वाट चुकण्याचा धोका अजिबात नाही. मेन म्हणजे कसं आहे माहिती आहे का, इथे आजूबाजूच्या झाडांकडे लक्ष दिलं आपण तर अशी मार्किंग केलेली दिसते इकडे बघा.
इकडे सूचना फलक लावण्यात आलेला आहे गडाकडे जाणारा मार्ग. आणि इथं काही विरगळ आहेत, ते विरगळ बघून घेऊयात आपण. या ठिकाणी लहान मोठे असे अनेक विरगळ आहेत. हे विरगळ अनेक वर्ष ऊन पाऊस झेलल्यामुळं काही प्रमाणात त्यांची नासधूस झालेली आहे. पूर्वी गड जिंकण्यासाठी लढाया व्हायच्या राजसत्तांमध्ये आणि जिथे लढाया व्हायच्या आणि अनेक वीर धाराधरती पडायचे, त्यांना वीरमरण यायचं, त्यांचं स्मरण राहावं म्हणून त्या लढाईच्या जागेवरती त्यांच्या स्मृतिप्रतीर्थ असे विरगळ स्थापन केले जायचे. हे विरगळांचं जे अंकन असतं ते 3 टप्प्यामध्ये केलेलं असतं. इथे स्पष्ट दिसत नाही आहे, मात्र खालच्या टप्प्यामध्ये लढाईचा प्रसंग दर्शवला असतो, मधल्या टप्प्यामध्ये त्या वीराला वीरगती प्राप्त झालेली असते आणि शेवटच्या टप्प्यामध्ये चंद्रसूर्य शिवाची पिंडी असते. याचा अर्थ असा असतो की त्या वीराला कैलासात स्थान मिळालं आहे आणि तो शंकराजवळ गेला आहे. आणि अशा अनेक पिढ्या मग त्या वीराचं स्मरण केलं जायचं. असे विरगळ आहेत अवचितगडाच्या पायथ्याजवळ. याचा अर्थ इथे पूर्वी खूप मोठी लढाई झाली होती. इथून आपण आता गडाकडे जाणारी वाट आहे, तिकडे जाऊयात. मित्रो, इथून पायऱ्यांना सुरुवात झाली आहे. गडाच्या ज्या मुख्य पायऱ्या आहेत त्या पायऱ्या इथून आपल्याला दिसायला आता सुरुवात झाली आहे. बघा मित्रो, या ठिकाणी तटबंदी दिसते. अगदी तिन्ही बाजूला ही भक्कम अशी तटबंदी आहे आणि या तटबंदीच्या आड इथे हा महादरवाजा आहे. हा महादरवाजा ओलांडून आपण आता गडाकडे चाललो आहे आणि महादरवाजा ओलांडतानाच अगदी डाव्या बाजूला आपलं शिल्प दिसतं. हे शिल्प आहे शरभाचं. बघा, किल्ल्याचं बांधकाम कधी झालं हे ठरवण्यासाठी काही ठोकताळे आपण बांधत असतो. त्या किल्ल्यावरचे शिल्प, त्या किल्ल्याची बांधणी याचा अंदाज घेऊन ते किल्ले कधी बांधले गेले असेल हे आपल्याला सांगता येतं. जसं की सातवाहन किल्ल्यांचे वैशिष्ट्य म्हणजे त्याच्या कोरीव कातळकोरीव पायऱ्या, सर्पाकृती पायऱ्या आणि मोठ्या मोठाले कातळात कोरून काढलेले तट, त्याचप्रमाणे त्या किल्ल्यावर असलेली अन्नधान्याची कोरीव दगडी टाकी, हे सातवाहन किल्ल्यांचं वैशिष्ट्य. तसंच आपण या ठिकाणी शरभ चिन्ह बघतोय. शरभ हे साधारणतः 1000 वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये राजवट असलेली म्हणजे शिलाहारांची राजवट. शिलाहार राजे हे शंकराचे परमभक्त होते आणि शरभ हे शंकराचं एक प्रतीक मानलं जातं. शिलाहार राजांच्या कालावधीत जे जे किल्ले बांधले गेले त्या त्या किल्ल्यांच्या प्रवेशद्वारावर किंवा मुख्य भिंतीवरती अशी शरभाची शिल्पांकनं आपल्याला बघायला मिळतात. तुम्ही जवळ थोडं आलात तर आपल्याला दिसेल हा जो शरभ प्राणी हा काहीसा काल्पनिक वाटतो आपल्याला. त्याचं जे तोंड आहे ते सिंहाचं आहे, सिंहासारखे शेपूट आहे. आपल्याला इथं दोन पंख दिसतील, तर पंख असलेला प्राणी आहे. काही ठिकाणी आपल्याला या शरभाच्या चार पायांमध्ये चार हत्ती दाखवले जातात. याच्यावरून हा शरभ प्राणी किती शक्तिशाली असेल याचा आपल्याला अंदाज येतो. अशा प्रकारे शरभाचं चिन्ह इथं असल्यामुळं हा किल्ला साधारणतः 1000 वर्षापूर्वी शालिवाहनांच्या काळात बांधला गेला असं सांगितलं जातं. आता आपण पुढे जाऊया. इकडे बघा, ही वाड्याची तटबंदी आहे. वाड्याच्या तटबंदीच्या पायाचे काही दगड अजून देखील सुस्थितीत आहेत. त्याच्या पुढे बघताय पायऱ्या आहेत. अजून एक महत्त्वाची गोष्ट आपल्या तटबंदीच्या समोर दिसते ती म्हणजे ही तोफ. आपण ही तोफ बघू शकताय, इथे संवर्धन काही प्रमाणात करण्यात आलं आहे आणि ही तोफ जी आहे ती आज देखील आपल्याला या ठिकाणी सुस्थितीत बघायला मिळते. आणि अशा अनेक अवशेष आहेत किल्ल्यावरती ज्याचे जतन होण्याची गरज आहे. बराचसा दुर्लक्षित किल्ला आहे मित्रांनो, कारण ह्याच्या आजूबाजूचे किल्ले आपण बघितले, सुधागड, सरसगड, इकडे खूप सारे पर्यटक येतात. पण अवचितगड, घोसाळगड छोटेखानी किल्ले आहेत. इकडे जर वर्दळ वाढली तर ह्या किल्ल्यांकडेही सगळ्यांचं लक्ष जाईल आणि या किल्ल्याचं काही प्रमाणात संवर्धन केलं जाईल. वाड्याच्या चौथऱ्यापासून उजव्या बाजूला आपल्याला एक वैशिष्ट्यपूर्ण वस्तू दिसते. तर ही वस्तू जी आहे मला वाटतं पाटा आहे हा पूर्वीच्या काळात वापरण्यात येणारा. त्याची झालेली झीज देखील आपण बघतोय मध्यभागी आणि त्याच्या बाजूला एक कढई सदृश्य उखळ असू शकते, त्याला उखळ म्हणायचे पहिले. याच्यामध्ये धान्य काढलं जायचं. पूर्वीच्या काळी काय होतं, आतासारखी यंत्र नव्हत्या, चक्क्या नव्हत्या, तर अशा प्रकारच्या उकळीमध्ये धान्य काढलं जायचं आणि असे पाटे वापरले जायचे मसाला वाटण्यासाठी किंवा मध्ये धान्य बारीक करण्यासाठी. तर ही पूर्वीच्या काळातली एक वस्तू अजून देखील इथे आपल्याला बघायला मिळते. या इथे दुसऱ्या दरवाजाचे अवशेष आहेत आणि या अवशेषावरती अजून एक तोफ आपल्याला आढळते इथे. दुसरा दरवाजा ओलांडून पुढे आल्यानंतर उजव्या अंगाला आपल्याला भव्य दिव्य असं एक बांधीव तलाव दिसतोय. कोण आहेत बघा, छोटे छोटे कोण आहेत, छोटे अष्टकोनी टाईप असं कोण आहेत आणि वैशिष्ट्यपूर्ण असं त्याचं बांधकाम आहे. तलावामधलं पाणी काढण्यासाठी समोर पायऱ्या दिसतात आपल्याला. तर मित्र, ह्या वैशिष्ट्यपूर्ण तलावापासून पुढे एक मंदिर आहे. तिकडे जाता जाता या गडाचं नाव अवचितगड असं थोडंसं विचित्र वाटणारं का पडलं त्याबद्दल थोडीशी माहिती देतो. 1000 वर्षापूर्वी हा किल्ला शिलाहारांच्या काळात बांधला गेला, मात्र मध्यंतराच्या काळात बऱ्याचशा सत्ता या किल्ल्यावरती राज्य करून गेला. मराठेशाहीच्या ताब्यात जेव्हा किल्ला आला तेव्हा महाराजांनी या किल्ल्याची पुनर्बांधणी करायची ठरवलं आणि त्याचवेळी शत्रूच्या आक्रमणांना तोंड द्यावं लागलं आणि त्या युद्धाच्या धामधुमीत महाराजांना हे बांधकाम आटोपतं घ्यावं लागलं. आपल्या मराठीमध्ये घाईघाईला अवचित किंवा जे घाईघाईनं काम केलं जातं किंवा अचानक काम होतं त्याला अवचित हा शब्द आहे आणि त्या अवचितपणे काम थांबवलं लागल्यामुळं ह्या गडाचं बांधकाम थांबवलं गेलं आणि तेव्हापासून या गडाला अवचितगड असं नाव रूढ झालं. तर या अवचितगडावरच्या शंभू महादेवाच्या मंदिराजवळ आपण आलेलो आहोत आणि या मंदिरात जाऊन आपण दर्शन घेणार. इथे पुरातन नंदीचं शिल्प आहे, या इकडे श्री गणेशाचं शिल्पांकन आहे आणि इकडे आदिदेवतेचं किंवा गडदेवतेचं या ठिकाणी शिल्पांकन केलेलं आढळतं. आतमध्ये शंभू महादेवाची सुंदर अशी पिंडी आहे आणि त्याच्या मागे देखील एका देवतेचं शिल्प आपल्याला इथे बघायला मिळतं.
या महादेवाच्या मंदिरापासून मंदिराच्या मागच्या बाजूला गडाच्या अखेरच्या टप्प्यावरती ही 7 पाण्याची टाकी आहेत आणि पुढे जाऊन त्यावरती काही समाधी सदृश आपल्याला बांधकाम दिसतंय, ते देखील आपण आता बघूयात. इथे बघा, एका खांबावरती एका योद्ध्याचं चित्रण करण्यात आलंय. सांगितलं जातं की इथे वीर बाजी पासलकरांचा वावर होता आणि त्यांचे जे समाधी किंवा स्मृतीस्थळ आहे, सध्याचं त्यांचं स्मृतीस्थळ सासवड इथे आहे. याबद्दल कोणाला जास्त माहिती असेल तर नक्की आम्हाला कळवा. आता गडाचा अखेरचा दरवाजा बघा, तिकडे दरवाजा दिसतोय आपला. तर मित्र हो, अवचित गडाची गडफेरी पूर्ण झालेली आहे. या गडाचा इतिहास, या गडावरच्या वास्तू आणि त्यांचं महत्त्व मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.